आज सकाळी आपण उठून बाहेरून पाहतो तर आपल्यासाठी तर विमान फिरत होतं. आयला म्हटलं, आपल्यासाठी कोणी भेटीला आलं नाही. म्हटलं, आपण काही एवढे मोठे नाही आहे की आपल्याला कोणी भेटीला येईल. थोडासा विचार केला, हे असं म्हटलं येऊनच कोण राहिलं नाही तर नाही. 15-20 चकरा मारल्या इकडे तिकडे. काही नाही, ते आमच्या इकडे नदीचा सर्वे करणं चालू होता, म्हणून ते इकडे तिकडे फिरत होतं. जाऊ द्या म्हटलं या विमानाला, तयारी करून आपण कॉलेजला झालो. मी म्हणत असा ना, नेहमी नेहमी कॉलेजचे व्हिडिओ टाकते. आम्ही न कॉलेजला जशी नमुने की त्याचे व्हिडिओ टाकले हे जमतच नाही. हे पहा, हा गडीचा चालू पिरियडमध्ये मोबाईल पाहू राहिला. काहून नाही पाहिन भाऊ, आयफोन आहे गड्या, नांद करता का? इकडे आमचं वायरिंग शिकवणं चालू आहे. या गाड्याला जावं अलगच चालू आहे. कोरोना येतो म्हणते बा. या गाडीचं तर ठीक आहे, हे पोट्टे तर आरामात बसला मस्त. आपला वायरिंगचा धडा तर अर्धा झाला नव्हता की एका पोट्ट्यानं बोर्ड खोलणं चालू केलं. तर हे पाहू, हा म्हटलं चिटकून मरते म्हटलं आता आटीच. आपल्या वर्गात पण एक ब्लॉगर आहे, हाही एक व्हिडिओ बनवते. याच्या अकाउंटला जे जे नसतील त्यांनी सपोर्ट करा जरासा. ज्याने ज्याने फॉलो करेल नसेल या अकाउंटला फॉलो करून टाका. हा आपलाच मित्र आहे. आता आलतो भाऊ आपण प्रॅक्टिकल रूममध्ये. आपल्याला असंच बोर्ड तयार करायचा होता. बोर्ड करायला घेतला. आता तुम्ही म्हणता असं कोण झालं? हे आपलं नाही भाऊ, हे दुसऱ्याचं आहे. राहू दे बा, ठेवा बाजूला. आपलं आपल्या मित्राचं सगळं आखायचंच बाकी होतं. हे पहा, सगळं आखणंच चालू होतं इकडे. आभाळ आल्याच्यानं भाऊ अंधार पडला होता, येईल दिसत नाही जात जाय. बॅटरी का लावलो, आखणं चालू होतं. ठीक आहे, आपलं तर काय ना काय चालू आहे, पण हे याचं काय चालू आहे? हे तर चुपचापच बसलो होते इकडे तिकडे. मित्र म्हणे, तुम्हाला काही जमत नाही आखणी, आणा म्हणे, मी करून देतो आखणी. मी म्हटलं, घे बा, कर बा तू आता, जाऊ दे, मी पुढच्या वेळेस करून घेईन बा, जाऊ दे. आपली आखणी होत नाही तिकडे ठोकटाक चालू करून दिलं. म्हणजे ते काढणं चालू होतं. म्हणजे तुम्हाला काय वाटलं, आम्ही तोडून टाकणार होतो? सगळं काम तर येईनच करणं चालू केलं. मी म्हटलं, आपल्याला काही ना काही करायला पाहिजे, मग आपण करायला चालू. चला मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ज्याने फॉलो करणं नसेल त्याने पटापट फॉलो करून टाका.